नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, पहलगाममध्ये अतिरेक्यांनी अठ्ठावीस भारतीय नागरिकांना, विशेष करून अठ्ठावीसच्या अठ्ठावीस हिंदू बांधवांना त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या केली. अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं असं हे अत्यंत निंदनीय नृशंस कृत्य आहे. जगभरातून या कृत्याचा निषेध झाला. मंडळी, अतिरेक्यांनी, आपण म्हणतो अतिरेक्यांना जात नसते, अतिरेक्यांना धर्म नसतो, पण मग अतिरेक्यांनी धर्म का विचारला? प्रत्येकाला धर्म का विचारला? अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जणांनाही त्यांनी तू हिंदू आहेस का असं विचारलं, त्यांचे कपडे उतरवले आणि मग त्यांना खात्री करूनच मग मारलं. असं त्यांच्या मनात का आलं? हेच अतिरेकी अनेकदा पाकिस्तानामध्ये, हे पाकिस्तानात कुणाकुणा लढाई आहे तर मुसलमान मुसलमानमध्येच लढाई आहे. पाकिस्तानामध्ये एक मुसलमान दुसऱ्या मुसलमानाला मारतोय. काश्मीरमध्येही <clears throat> मशिदीमध्ये जाऊन बॉम्बस्फोट झालेले आहेत, तिथे कोण मेले तर मुसलमानच त्या काश्मीरमध्ये अनेक मरतायत. मग असं असताना देखील इथे मात्र यांनी धर्म मुद्दाम विचारला आणि तुम्ही हिंदू आहात अशी खात्री करून त्यांना मारण्यात आलं, हिंदू बांधवांना मारण्यात आलं. असं का? तर मंडळी, ह्यामध्ये ह्या अतिरेकांचा एकमेव हेतू आहे आणि तो म्हणजे या देशात हिंदू आणि मुसलमानांमध्ये यादवी माजावी, दंगली भडकून या देशात हिंदू मुसलमानांमध्ये दंगली भडकाव्यात आणि यादवी माजावी. देशात जे सेहेचाळीस सत्तेचाळीस साली स्वातंत्र्योत्तर काळात, स्वातंत्र्यपूर्व काळात जे काही जी काही हत्या झाली आणि हत्याकांड घडलं, तसं दुसरं हत्याकांड आत्ता हिंदू आणि मुसलमानांमध्ये पुन्हा व्हावं ह्यासाठी यांचं एक कृत्य आहे. आणि मुद्दामहून त्यांनी म्हणून धर्म विचारला की हिंदूंच्या मनात संताप निर्माण व्हावा, मुसलमान मुसलमानांविषयी संताप निर्माण व्हावा, द्वेष निर्माण व्हावा, सरसकट त्यांना प्रत्येक मुसलमान आपला शत्रू आहे असं वाटावं. की आमचा धर्म विचारला, आमचा धर्म विचारून आम्हाला मारतायत, ठार मारतायत, ह्याचा अर्थ हे आमचे शत्रू आहेत. अशा तऱ्हेची संतप्त भावना ही हिंदू बांधवांची तयार व्हावी अशी या अतिरेक्यांची इच्छा आणि असा या अतिरेकांचा विघातक हेतू. मंडळी, आपल्या सत्सत विवेकबुद्धीला हे एक आव्हान दिलेलं आहे की आम्ही कसा विचार करायचा आहे, आम्ही कोणता विचार करायचा आहे.
आम्ही कशा पद्धतीने या हत्याकांडाकडे बघायचं आहे की आम्ही आपसात लढावं का, हिंदू विरुद्ध मुस्लिम असं वातावरण तयार व्हावं का? तर असं वातावरण बिलकुल तयार होऊ नये. देशातल्या तमाम मुस्लिम बांधवांनी, संघटनांनी याचा हत्याचा ह्या हत्याकांडाचा निषेधच केलेला आहे आणि ही अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. आणि मुस्लिम मुला मौलवी या सगळ्या धर्मगुरूंनी पुढे येऊन समाजाचं प्रबोधन करण्याची गरज आहे आणि अतिरेकांचा जाहीररित्या निषेध करण्याची गरज आहे. मंडळी, खरंच अतिरेकांचा हेतू काय असावा? खरंच त्यांचा एकच हेतू आहे, तो म्हणजे ह्या देशातली शांतता आहे, ती शांतता भंग व्हावी. आणि अतिरेक्यांनी ह्या देशातल्या सार्वभौमत्वाला आव्हान दिलेलं आहे, ह्या देशातल्या एकात्मतेला, आमच्या बंधुभावाला आव्हान दिलेलं आहे, सत्सत वेगबुद्धीला आव्हान दिलेलं आहे, आमच्या भ्रातृभावनेला आव्हान दिलेलं आहे, आमच्या राष्ट्रीयतेला आव्हान दिलेलं आहे. हे आव्हान आपण सर्वांनी पेलणं ही आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण अतिरेकांचा हेतूच आहे की मुद्दामहून नाव विचारून त्यांनी हिंदू हिंदू आहेस का आणि मग त्याला मारणं म्हणजेच मुसलमानांविषयी संतप्त भावना निर्माण होणं. आणि मग काय होणार, हिंदू मुसलमानाला मारणार, जे पूर्वी सेहेचाळीस सत्तेचाळीस तरी झालं आणि मुसलमान पुन्हा प्रतिशोध घेणार, मुसलमान पुन्हा हिंदूंना मारणार, मग काय होणार, अतिरेकांचा हेतू सफल होणार. अतिरेकांचा हेतू हाच आहे की ह्या देशात शांतता, या देशातली शांतता भंग पावावी, ह्या देशात अराजकता निर्माण व्हावी. हा अखंड देश आहे, हा देश जो अखंड आहे हा देश फुटावा, तो खंड खंड असा विभागला जावा, अशा तऱ्हेची अतिरेक्यांची इच्छा आहे. परंतु आजपर्यंतचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा अशी या अतिरेक्यांनी आणि शत्रूंनी हे असे मनसुबे आखलेले आहेत ते ते भारतीय जनतेने एक होऊन हे सगळे मनसुबे उधळून लावलेले आहेत. तेव्हा मंडळी, ही आपल्या सतसत विभूतीला साथ घातलेली आहे, आपल्या सतसत विभूतीला हे आव्हान दिलेलं आहे. काहीही झालं तरी आपला विवेक ढळून चालणार नाही. ह्या निमित्ताने आपली ही परीक्षा आहे, ही आपली परीक्षा आहे. आणि ह्या परीक्षेत आपण कसे उतरतोय ह्याकडे अख्खं जग हे डोळे लावून बसलेलं आहे. मंडळी, आपल्याला खरंच वाटतं का <clears throat> की अतिरेक्यांचा हेतू हा हिंदू मुस्लिम हे एक राहावे, चांगल्या तऱ्हेने राहावे असा असेल का? तर बिलकुल नाही. अतिरेकांचा हेतू ही दुफळी निर्माण होऊन हिंदूंच्या मनात मुसलमानप्रती राग निर्माण होऊन, द्वेषभावना निर्माण होऊन हा देश विभाजित व्हावा. एकदा विभाजित झालेला आहे आणि पुन्हा या देशामध्ये विभाजन व्हावं यासाठी या देशात यादवी माजवावी माजावी आणि ह्या देशातला बंधुभाव आहे, शांतता आहे ती लोप पावावी अशा आणि ह्या देशात अराजकता माजावी, धर्माच्या या नावाने या देशात पुन्हा युद्ध व्हावं, अराजकता माजावी असा या अतिरेकांचा हेतू आहे. तो हेतू सफल होणार नाही, सफल होऊ द्यायचा नाही असाच निश्चय आपण प्रत्येक भारतीयांनी करायला हवा. मंडळी, आपल्या यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.